मध्य प्रदेशचे मंत्री VijayShah यांना सुप्रीम कोर्टानं चांगलंच फटकारलंय. घटनात्मक पदावर असताना असं भाष्य अयोग्य असल्याचं सरन्यायाधीशांनी म्हटलं. हायकोर्टाच्या आदेशावर स्थगिती देण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. कर्नल sofiyaqureshi यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य करणं शाह यांना भोवलेलं आहे. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शिवाजी, नेमकं काय म्हटलेलं आहे सुप्रीम कोर्टानं शाह यांच्या संदर्भात?
मंत्री VijayShah यांनी S L P दाखल केली ती सर्वोच्च न्यायालयामध्ये, ज्या अगोदर त्यांना उच्च न्यायालयाने त्यांच्या विरोधामध्ये F I R दाखल केला होता. त्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने देखील या ठिकाणी त्यांना झापलेलं आहे. विशेष बाब अशी आहे की मंत्रिपदावर असलेल्या व्यक्तीनं आपण बोलताना सामाजिक भान, राजकीय भान आणि सगळ्या गोष्टीचं भान ठेवून बोलणं अपेक्षित असतं.
हम्म.
मात्र अलीकडे अशा पद्धतीची विधानं करणाऱ्या लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते, भले ते कोणत्याही राजकीय पक्षाचे असो. त्या दृष्टिकोनातून सर्वोच्च न्यायालयाने आज फटकारला आहे.
हम्म.
उद्या या प्रकरणामध्ये सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने फटकारला आहे, मात्र अशा लोकांना काहीतरी दंडात्मक म्हणा, काही काहीतरी कारवाई व्हावी अशी देशभरातून मागणी होताना आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
आणि खास करून देशाच्या बाबतीमध्ये असे बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांच्या विरोधात कारवाई व्हावी अशी मागणी सर्व पक्षाच्या लोकांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि इतर पक्षाचे नेते देखील अशा पद्धतीने का वक्तव्य करत असतात.
जी. हम्म.
त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या असतील की या सगळ्यांच्या विरोधामध्ये कशा पद्धतीने कारवाई होते किंवा दंडात्मक कारवाई किंवा इतर कोणती कारवाई होते हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म.
मात्र VijayShah यांनी जे विधान केलं होतं त्या सगळ्या विधानावरून देशामध्ये संताप व्यक्त केला जात आहे आणि आज सर्वोच्च न्यायालयाने देखील फटकारलेला आहे.
हम्म. हम्म.
त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता उद्या या सगळ्या प्रकरणासंदर्भामध्ये सुनावणी होणार आहे.
हम्म.
त्यांना काही दिलासा मिळतो का हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र सध्या तरी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांच्या विरोधात F I R दाखल करण्यात आलेली आहे.
हम्म. हम्म. जी, धन्यवाद शिवाजी दिलेल्या माहितीसाठी.